अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मनमानी टेरिफ आकारणीचे जगभर पडसाद उमटत आहेत. भारत आणि अमेरिकेत व्यापारी आणि आर्थिक तणाव निर्माण झालाय. त्यामुळे आज सेन्सेक्स 765 अंकांनी घसरला, तर निफ्टीमध्येही 232 अंकांची घसरण झाली. भारती Airtel, Tata Motors, Kotak Mahindra bank, M&M Axis bank यांचे शेअर्स सर्वाधिक घसरले. अमेरिकेच्या नव्या टेरिफ धोरणामुळे भारताच्या उत्पादन वाढीवर आणि निर्यातीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांच्या मनमानी आर्थिक धोरणामुळे जागतिक बाजारपेठेतही अस्वस्थता आहे. त्याचा परिणाम आज भारतीय शेअर बाजारावर झाला. आज बाजार उघडला आणि सेन्सेक्स 100पेक्षा अधिक अंकांनी घसरून 80,487वर आला. त्यानंतर दिवसभरात सेन्सेक्सनं हेलकावे अनुभवले. अखेर बाजार बंद होताना निर्देशांक 765 अंकांनी घसरून 79,857वर बंद झाला. तर निफ्टीमध्ये 232 अंकांनी घट झाली आणि 24,363वर स्थिरावला. सेन्सेक्समधील प्रमुख 30 कंपन्यांपैकी 25 कंपन्यांचे शेअर्स आज घसरले. Bharti Airtel, Tata Motors, Kotak Mahindra bank, M&M Axis bank हे शेअर्स सर्वाधिक म्हणजे 1 ते 3 टक्क्यांनी खाली आहेत. तर Reliance, Adani port, Asian Paints, UltraTech cement, Tata steel, Infosys, Sun Pharma, Maruti, power grid, Tech Mahindra, Bajaj finance, ICICI bank, TCS, SBI यांचे शेअर्स घसरले. अजून काही दिवस शेअर बाजारात अस्थिरतेचं वातावरण असेल, त्यामुळे गुंतवणूकदारांनी संयम बाळगणं आवश्यक आहे.